नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदाकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ते म्हणजे कागदपत्रे पडताळणीकरिता तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. कागदपत्रे पडताळणीकरिता तुम्हाला कुठल्या कार्यालयावरती हजर राहायला सांगण्यात आलेलं आहे, तसेच वेळ काय ठेवण्यात आलेला आहे, तसेच किती उमेदवारांना DVसाठी बोलवण्यात आलेले आहे, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज दिनांक 15 मार्च 2025 रोजी ही महत्त्वपूर्ण अपडेट यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, एकूण विद्यार्थी किंवा उमेदवार या ठिकाणी पाहू शकता, 31 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे DV करिता. तर पहा, विषय आरोग्यसेवक 50% बिगर अनुसूचित क्षेत्रातील तसेच अनुसूचित क्षेत्रातील इतर प्रवर्गातील पदांकरिता कागदपत्रे पडताळणीस उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना आवाहन करण्यात आलेलं आहे. तर पहा, जे काही संदर्भ आहे या ठिकाणी शासन निर्णयाच्या अधीन राहून हे कागदपत्रे पडताळणी केली जात आहे. आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी संवर्गाचे न्यायालयीन प्रकरण जे काही प्रलंबित होतं त्या प्रकरणाचा आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्या प्रकरणानंतरच अंतिम निर्णय जो आहे तो जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी घेण्यात येत आहे. जी काही याचिका किंवा प्रकरण प्रलंबित होतं त्यावरती फुल स्टॉप या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि नंतरच आरोग्यसेवक 50% या पदाकरिता तुम्हाला DVसाठी या ठिकाणी अपडेट पाहाव्यास भेटत आहे. तर पहा, त्यामुळे आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी संवर्गाचे पदे भरण्याकरिता कागदपत्रे पडताळणीसाठी दिनांक 16/11/2024. तर पहा, या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक आहे, डेटमध्ये चेंजेस केलेले नाहीत. तर पहा, आज 15 तारीख आहे, उद्या 16 मार्च 2025 ठीक सकाळी 11पासून कार्यालयीन वेळेमध्ये arogya vibhag जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणी मूळ कागदपत्रे किंवा मूळ दस्तऐवजच्या 2 प्रती झेरॉक्ससहित तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तसेच सदर ईमेलच्या अनुषंगाने उपस्थित राहणार आहे किंवा कसे याबाबत अभिप्राय तुम्हाला द्यायचा आहे. तर पहा, जर तुम्हाला DVसाठी हजर राहायचं नसेल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी ईमेलद्वारे कळवायचं आहे. तसेच नकार असल्यास तसेच सुद्धा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांचे नावे अर्ज करून नकार या कार्यालयाचे ईमेल वर पाठवण्यात यावा. ठीक आहे. तर पहा, महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जर तुम्हाला DVसाठी जायचं नसेल तर तुम्ही काय कळवायचं आहे, इतर जे काही मेल आहे त्यावरती तुमचा नकार नोंदवायचा आहे किंवा मेल तुम्हाला पाठवायचं आहे. ठीक आहे. तर पहा, 16 मार्च 2025 रोजी ठीक सकाळी 11 वाजल्यापासून तुम्हाला DVसाठी या ठिकाणी हजर राहायचं आहे. DVसाठी हजर राहताना तुम्हाला तुमचा आधार कार्ड, जन्मतारीख पुरावा, यामध्ये लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, बोर्ड प्रमाणपत्र असेल किंवा जन्माचा दाखला असेल, नंतर शैक्षणिक दस्तऐवज, हंगामी फवारणी प्रमाणपत्र असेल, नंतर जात प्रमाणपत्र, व्हॅलिडिटी झालेली असेल तर व्हॅलिडिटी प्रमाणपत्र, क्रिमिलेयर प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र. जर तुम्ही सामाजिक समांतर आरक्षणामध्ये असाल तर खेळाडू सर्टिफिकेट आवश्यक असेल. माजी सैनिक असाल तर माजी सैनिकचा सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. प्रकल्पग्रस्त, अंशकालीन, दिव्यांग, अनाथ प्रमाणपत्र इत्यादी बाबतीत जर तुम्ही मोडत असाल तर त्या संबंधित आरक्षणाचा तुमच्याकडे या ठिकाणी सर्टिफिकेट असणं अनिवार्य असणार आहे. ठीक आहे. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांच्यामार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, माहिती समजली असेल लाईक जरूर करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचे आहेत. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.